जीवे ठार मारण्याची धमकी देत महिलेवर बलात्कार, गुन्हा दाखल. महात्मानगर भागात घरात घुसून एकाने महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडली. जीवे ठार मारण्याची धमकी देत एकाने हे कृत्य केलं असून या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात बलात्कारासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युवराज केशवराव भोसले राहणार गंगापूर रोड असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. याबाबत पारिजात नगर भागात राहणाऱ्या पीडितेने फिर्याद दिली. पीडिता व संशयितामध्ये 2018 पासून प्रेमसंबंध होते. विविध प्रलोभने दाखवत संशयिताने कायम सोबत राहण्याची हमी दिल्याने त्याचे महिलेच्या घरी येणं जाणं होतं. 2023 मध्ये त्याचे अन्य महिलेसमवेत अनैतिक संबंध असल्याच्या कारणातून वाद सुरू झाला होता. गेल्या सोमवारी दिनांक 17 रोजी संशयिताने महिलेचे घर गाठून जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर बळजबरीने बलात्कार केला. अधिक तपास वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे करीत आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.